नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता जवळपास pik vima हा भरला असेल, जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांनी भरला असेल, काही मोजके राहिले असतील तर त्यांनी आता 31 जुलैपर्यंत आपला pik vima भरून घ्यायचा आहे. आता pik vima जरी भरला तरी शेतकऱ्याचे कामं काही संपत नाहीत, म्हणजे जसे शेतीतले कामं असतात, कारण शेतकऱ्याच्या कामाला कधीच सुट्टी नसते, कारण शेतात गेलं काही ना काहीतरी काम दिसतं. तसं आता हे pik vima असेल, अनेक आता ई पीक पाहणी असेल, असे बरेचसे कामं हे चालूच असतात. आता कोणताही शेतकरी असला तर जवळपास आता एकच आहे, म्हणजे एकटाच आहे. आता पहिल्यानं जसं एका माणसाला 2-2 3-3 मुलं राहायचे, आता तसं राहिलं नाही, कारण जमिनी कमी झालेल्या आहेत, उत्पन्नाचे साधनं कमी झालेले आहेत, शेतीमध्ये तेवढं उत्पन्न राहिलेलं नाही, शेतीमालाला भाव नाही आणि प्रत्येक जणाला जवळपास एकच मुलगा आणि एकच मुलगी असे छोटे छोटे कुटुंब झालेत. पण आता त्याच्यात बी शेतीतले कामं करायचे, पुन्हा हे pik vima असेल किंवा एखादी दुष्काळी अनुदान त्याची KYC करायची असेल किंवा अतिवृष्टी झाली त्याची KYC करायची असेल, pik vima भरायचा आहे, pik vima भरायला ते 2-2 3-3 दिवस लागत आहेत, Website चालत नाही, अशा ज्या काही अडचणी आहेत त्या शेतकऱ्याच्या मुळावरच आहेत. आणि आता त्याच्यात पुन्हा एक काम, आता pik vima भरल्याच्या नंतर नवीन काम सुरू होणार आहे. आता बरं झालं की यावर्षी पाऊस हा वेळेवर पडला, जवळपास 5 जूनपासून महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस पडला, पेरण्या वेळेवर झाल्या आणि वातावरणही चांगलं आहे. मात्र मित्रांनो, आता काही भागामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं इतकं नुकसान झालं की शेतं वाहून गेले, शेतातले पिकं वाहून गेले आणि नुकसान झाले. आता तक्रार करायची तर आणखी ते पोर्टलच सुरू नाही, कारण 1 ऑगस्टपासून आता ते तक्रार करण्यासाठी पोर्टल सुरू होणार आहे. मग इतक्या दिवस जे आता जवळपास 5 म्हणजे 10 तारखेपासून जवळपास पेरण्या झाल्या आहेत, म्हणजे आज 50 दिवस, 10 जूनपासून तर आजपर्यंत 50 दिवस होतात. मग या 50 दिवसात ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांचं काय? म्हणजे बघा या अडचणी किती आहेत शेतकऱ्याच्या मागं अडचणी, आणि तुम्हाला या पटत असतील तर नक्कीच मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा. आणि एक महत्त्वाचं सांगतो मित्रांनो की मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, मला काही व्हिडिओमध्ये कमेंट येतात की काय नुसतीच बडबड करायलास, उगी फेकाफेकी करू नको. तर त्या मित्रांना, शेतकरी मित्रांना मला हे सांगायचं आहे की मित्रांनो, मी जी असेल ती सत्य आणि खरी जी माहिती आहे तीच देण्याचा प्रयत्न करतो, कारण मी सुद्धा एक शेतकरीच आहे आणि माझा एकच उद्देश आहे की प्रत्येक शेतकऱ्याला ही माहिती, शेतकऱ्याच्या अडचणी ह्या सर्वांना समजल्या पाहिजे, हा एकमेव उद्देश आहे माझा. आता काही म्हणतात कमेंटमध्ये की तुम्ही व्हिडिओ चालण्यासाठी काहीतरी फेकाफेकी करायले, असं अजिबात नाही, कारण मी शेतकरी असल्यामुळे शेतकरी हा पुढं जावा, शेतकऱ्याची प्रगती व्हावी, शेतकऱ्याचं चांगलं व्हावं हा माझाही उद्देश आहे, कारण मी स्वतः शेतकरी आहे, मी स्वतः शेती करतो. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी चांगलं व्हावं, त्याचं चांगलं घडावं, त्याच्या पिढीचं भलं व्हावं, त्यानं फोर व्हीलर गाडीमध्ये हिंडावं, असा आपला उद्देश आहे. त्यामुळे आपण हे व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे ज्यांना काही कमेंट करायचे आहेत त्यांनी कृपया व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल, तुम्हाला जर पटत असेल तरच तुम्ही बघा, नाहीतर रिकाम्या कमेंट उग्याच करू नका. हां, तुम्हाला खरंच काही अडचण असेल, एखादी माझ्याकडून सांगण्यात कमी राहिला असेल तर तुम्ही ती नक्कीच विचारू शकता, मी आपल्याला ती माहिती देण्याचा प्रयत्न करीन. चला मित्रांनो, आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. तर यावर्षी पावसाळा व्यवस्थित वेळेवर सुरू झाला, शेतकऱ्यांची पेरणी वेळेवर झाली, मात्र काही भागात नुकसान झालेलं आहे आणि ई पीक पाहणीचं सर्व्हर हे आता उद्या 1 ऑगस्टपासून चालू होणार आहे. आता मित्रांनो, मग याच्या अगोदर ज्या नुकसानी झाल्या मग त्या शेतकऱ्यांनी काय पेरलंय शेतात याची तरी पीक पाहणीची नोंद करता आली नाही. काही शेतकऱ्यांनी ते ॲप डाउनलोड करून घेतला असेल तर त्या वेळ शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करण्याची वेळ संपलेली आहे अशी सूचना त्या ॲपमध्ये येत आहे. आता ते 1 ऑगस्टपासून चालू होणार आहे, पण इतक्या दिवसात जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालंय मग त्यांची ई पीक पाहणी झाली नाही, 50 दिवस झाले पेरणी करून, तरी ई पीक पाहणीचं सर्व्हर आता 1 ऑगस्टला चालू व्हायला ते. मग इतक्या दिवसात जे नुकसान झालेलं आहे मग त्याची उद्या ही पीक विमा कंपनी पुन्हा अशा अडचणी आणते की तुम्ही उशिरा तक्रार केली, आता नुकसान जर मागं झालेलं असलं मग आता ही तक्रार करून काय फायदा. मग शेतकऱ्यांना जे pik vima येत नाही तर ह्या महत्त्वाच्या अशा काही अडचणी आहेत. त्याच्यानं शासनाने 50 दिवस झाले, मग इतक्या दिवसात हे ई पीक पाहणीचं पोर्टल चालू करायला, ते सर्व्हर चालू करायला काय अडचण होती? कारण 50 दिवस होऊन गेलेत. मग जर ज्या शेतकऱ्यांचा आता काही कापूस वाहून गेलाय, कोणाचं सोयाबीन वाहून गेले, जवळपास सोयाबीन कापूस असं बऱ्याच पिकांचं नुकसान झालेलं आहे आजपर्यंत, मग त्या शेतकऱ्यांना त्यांनी pik vima भरलाय तो pik vima मिळणार कसा? कारण जवळपास पेरण्या ह्या 10 जूनपासून झालेल्या आहेत, 10 जूनपासून पेरण्या झाल्यात. मग आज जवळपास किती 28 तारीख आहे, मग एवढ 50 दिवस झाले जवळपास. मग ह्या 50 दिवसात शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय हे नुकसान कसं भरून निघणार? मग त्यांना तक्रार कशी करायची? कारण ई पीक पाहणीच झालेली नाही, तक्रार केली तर उद्या कंपनी म्हणते की ई पीक पाहणीच नाही केलेली, तक्रार कशी करायची? अशा अनंत अडचणी ह्या आल्यात. तरी पण शेतकरी मित्रांनो, आपण आता उद्या जे 1 ऑगस्टपासून हे ई पीक पाहणीचं पोर्टल म्हणजे ॲप चालू होणार आहे त्या माध्यमातून आपण सर्वांनी ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. आणि मित्रांनो, ही ई पीक पाहणी 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर अशी 45 दिवस चालणार आहे. 1 ऑगस्टपासून तर 15 सप्टेंबरपर्यंत, म्हणजे जवळपास 45 दिवस, म्हणजे 45 दिवस ई पीक पाहणी चालणार आहे. आणि त्यानंतर सहाय्यक स्तरावरील ई पीक पाहणी. आता याच्या अगोदर हे ॲपच्या अगोदर सगळं हे तलाठीच करीत होते, त्याच्या मनाने ते pik pera टाकत होते. मात्र आता शासनानं हे शेतकऱ्यांनी स्वतः करायचं, स्वतःच्या शेतातून करायचं, त्यासाठी लोकेशन लागणार आहे. आणि महत्त्वाच्या अडचणी आहेत की हे ॲप वेळेवर चालतच नाही, कारण एक तर उशिरा चालू होतं, उशिरा चालू झाल्यामुळं सर्वच शेतकरी एकदाच ही ई पीक पाहणी करायला लागतात, तर मग त्याचं लोकेशन येत नाही. लोकेशन कुठंतरी 15 मीटर, 50 मीटर, 100 मीटर, 500 मीटर असं अंतर दाखवतं. मग त्यावेळेस ॲक्च्युअल ती ई पीक पाहणी व्हायला अडचण येते, किंवा ते ॲपच उघडत नाही, किंवा गट नंबर टाकला तर नावच येत नाही. अशासुद्धा अडचणी हे उशिरा झाल्यामुळं त्यामध्ये येतात. पण तरी आपण प्रयत्न करायचा आहे, कारण गरज आपल्याला आहे, कारण नुकसान आपलं होतं आहे, मग आपल्याला काहीतरी त्यातून मिळण्यासाठी हे आपल्यालाच करावं लागणार आहे, कारण हे काही करणार नाही, कारण ते काम आपलं आहे. मग ते ॲप आणि त्यानंतर सहाय्यक स्तरावरील ई पीक पाहणी ही 16 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे ही 30 दिवस चालणार आहे. त्यामुळे होईल तवर सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली ई पीक पाहणी करून घ्यायची आणि आपल्या ई पीक पाहणी झाल्याच्या नंतर आपल्या जे काही नुकसान झालेलं असेल त्याची तक्रार आपण ताबडतोब करायची. त्याशिवाय आपल्याला pik vima मिळणार नाही, कारण कंपन्या इतक्या म्हणजे हे झाले आहेत की त्या शेतकऱ्यांनाही जुमानत नाहीत, कृषी विभागालाही जुमानत नाहीत आणि शासन त्यांच्यावर काही दबाव आणत नाही. त्यामुळे pik vima जर आपल्याला मिळवायचा असेल, आपलं नुकसान झालं असेल तर हे काम आपल्याला ई पीक पाहणीचं करावंच लागणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी जसा pik vima भरलाय तशी आता ई पीक पाहणी करून घ्यायची. आणि जवळपास मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्याला ही ई पीक पाहणी येतेच. जर आपल्याला आता ते नवीन व्हर्जनचं ॲप आलेलं आहे, जर आपल्याला येत नसेल तर नक्कीच कमेंट करा, आपण त्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवूया की आपल्याला ई पीक पाहणी त्या ॲपद्वारे कशी करायची. तर त्यामुळे जर जमलं नाही, तुम्हाला नाही आलं तर नक्कीच तुम्ही कमेंट करा, आपण त्यावर सुद्धा एक ई पीक पाहणी ॲक्च्युअल कशी करायची हा व्हिडिओ आपण 1 ऑगस्टच्या नंतर करू. आणि त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला ही ई पीक पाहणी करायला ज्या काही अडचणी येतात तर त्या अडचणी जरी तुम्हाला येत असल्या तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट करा, म्हणजे आपण त्यावर नवीन जे काही ॲप आलेलं आहे त्याबद्दल आपण माहिती घेऊ आणि आपल्याला ती माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करू मित्रांनो. आणि आपल्याला ई पीक पिन पाहणी झाल्याच्यानंतर नुकसान झालं तर लगेच त्या क्रॉप इन्शुरन्स या ॲपवरून, ते पण प्ले स्टोअरवर आहे क्रॉप इन्शुरन्स नावाचा ॲप, त्या ॲपमधून आपल्याला तक्रार करायची आणि प्रत्येक शेतकऱ्यानं तक्रार करायची. आणि महत्त्वाच्या काही गोष्टी की आपण क्रॉप इन्शुरन्स या ॲपमधून तक्रार केल्याच्या नंतर जो तक्रार क्रमांक आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा, कारण आपल्याला कंपनीकडे तक्रार करायची असेल परत पुन्हा की आपले पैसे जर आले नाही, आपलं नुकसान झालेलं आहे किंवा कंपनीचा प्रतिनिधीच आला नाही, तर तशा वेळेस आपल्याला त्या कंपनीकडे पुन्हा तक्रार करण्यासाठी आपल्याला तो क्रॉप इन्शुरन्समधून तक्रार केलेला तक्रार क्रमांक हा गरजेचा आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण अशा पद्धतीने ई पीक पाहणी करायची, त्यानंतर तक्रार करायची, त्यावेळेसच pik vima मिळेल, कारण असा मिळणार नाही. काही शेतकरी काय करतात की चालत नाही ॲप म्हणून जाऊ द्या द्या सोडून, नाही तसं करायचं नाही अजिबात. प्रत्येकानं तक्रार करायची, कारण पुढं कधी नुकसान होईल, कधी आता सध्या पावसाळा चांगला आहे, व्यवस्थित आहे, फक्त तिकडं रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे भागात अतिवृष्टी झाली आहे, तिकडं शेतीचं नुकसान झालं आहे. बाकी इकडं मराठवाड्यात बरी कंडिशन आहे, विदर्भात बरी कंडिशन आहे, पण वातावरणाचं निसर्गाचं सांगता येत नाही. पुढंही उत्पत्ती एखादी येऊ शकते किंवा नाही आली तरी चांगलंच, पण जर आली तर आपल्याला या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यामुळे अशी ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.